Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आहे की प्रेग्नन्सीची गुड न्यूज मिळाल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत त्या स्त्रीला फक्त आनंदित ठेवण्याचं काम केलं जातं. ती पूर्ण वेळ एका जसं आपण लॉकडाऊनमध्ये क्वारंटीन होतो तसं ती पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये नऊ महिन्यांसाठी क्वारंटीन राहते आणि प्रत्येकाकडून, फक्त घरातल्यांकडूनच नाही तर समाजातल्या प्रत्येकाकडून त्या स्त्रीला आनंदित ठेवण्याचं कार्य केलं जातं. त्यामुळे मला वाटतं की आपल्या घरात आज आपल्या देशातली परिस्थिती आपण पाहतो की सासू सुनेचे भांडणं असतात किंवा अजून काही परिस्थिती असते आणि त्याचा परिणाम त्या स्त्रीवरती मानसिक खच्चीकरणासाठी होत असतो. पण खऱ्या अर्थानं फक्त ती स्त्री मानसिकदृष्ट्या कमकुवत बनत नाहीये, तर अशा काळामध्ये जर का स्त्री कम कमकुवत बनत असेल तर येणारा तो वंशाचा दिवा, तो किंवा ती येणारा वंशाचा दिवा आपण म्हणतो, ते बाळ जे आहे ते सुद्धा मानसिकदृष्ट्या खच त्या बाळाचं सुद्धा मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होत असतं. आणि म्हणून प्रत्येकाने, घरातले सासू सासरे असोत किंवा नवरा असो किंवा समाजामध्ये सुद्धा या प्रकारचं त्या गर्भवती स्त्रीला विशेष महत्त्व दिलं गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ज्या आज कॉर्पोरेट्स आहेत, कॉर्पोरेटमध्ये सुद्धा जर का एखादी गर्भवती महिला असेल तर त्या गर्भवती महिलेच्या चेहऱ्यावरती आनंद कसा येईल, ती हॅपी कसं राहील, हे त्या तिथे असणाऱ्या प्रत्येक स्टाफनं आणि प्रत्येक व्यक्तीनं पाहिलं पाहिजे. बसमध्ये जरी एखादी गर्भवती महिला आपल्याला भेटली तर तिथे सुद्धा तिला विशेष दर्जा दिला गेला पाहिजे, तिला तिच्या आनंदासाठी काम केलं गेलं पाहिजे. कारण मी नेहमी म्हणतो, अगर देश को बेहतर बनाना है तो पहले इस देश की हर गर्भवती माँ को बेहतर बनना होगा, और छत्रपति शिवाजी महाराज जी जैसी ग्रेट संतान को पाना है तो पहले माँ जिजाऊ बनना होगा. कारण जोपर्यंत माँ जिजाऊ बनणार नाहीयेत तोपर्यंत शिवबा आपल्याला भेटणार नाहीयेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं एक आई सक्षम आणि कणखर बनली पाहिजे आणि त्या आईला मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या या प्रेग्नन्सीच्या काळात कणखर आणि खंबीर बनवण्याचं कार्य आज मी आणि माझी संपूर्ण टीम करत आलोय आणि त्याचे अप्रतिम असे रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात. ज्या गर्भवती स्त्रियांनी त्यांच्या या नऊ महिन्यांच्या प्रेसेस अशा काळामध्ये ही प्रोसेस फॉलो केली, त्या त्यांची जी बाळं आहेत तीच बाळं आज काहीतरी वेगळं करताना आपल्याला आढळतात. इतर बाळांपेक्षा वेगळेपणा त्यांच्यामध्ये आज जाणवतो. अनेक पिडियाट्रिशियन आहेत ते सांगतात, स्वतः ज्या गर्भवती महिला आहेत, डॉक्टर गर्भवती महिला आहेत, त्यासुद्धा सांगत असतात की पिडियाट्रिशियन स्वतः असताना आज त्यांच्या बाळामध्ये जे काही बदल आहेत आणि इतर बाळांमध्ये जे बदल आहेत त्या बदल तो खूप मोठा फरक दिसतो. डब्ल्यू एच ओनं बाळांसाठीचा माइलस्टोन ग्रोथ चार्ट दिलेला आहे, पण तो माइलस्टोन चार्टच्या पेक्षाही ज्या गर्भवती स्त्रीनं नऊ महिन्यांमध्ये आनंदी राहून काही कार्य केलेलं आहे तिची बाळं मात्र अतिशय वेगळी जाणवतात किंवा तो माइलस्टोन खूप आधी पूर्ण करताना जाणवतात. सो आईला खऱ्या अर्थानं हे नऊ महिने जे मिळालेले आहेत ते डिझायनर म्हणून मिळालेले आहेत. ज्या पद्धतीनं कुंभार त्या मातीच्या मडक्याला आकार दे-, देऊन प्रोसेसमध्ये असताना हवं त्या साईजचं, हवं त्या शेपचं, हवं त्या कपॅसिटीचं, हवं त्या क्वालिटीचं बनवू शकतो, पण कधी जोपर्यंत ते रॉ आहे त्याला आकार देत असताना, प्रोसेसमध्ये असताना. एकदा का कुंभारानं त्या मातीच्या भांड्याला शेकलं की त्याची बाय बर्थ कपॅसिटी आपण बदलू शकत नाही. अगदी तसंच जोपर्यंत हे बाळ त्या स्त्रीच्या प्लॅसेंटाला अटॅच्ड आहे तोपर्यंत बाय बर्थ कपॅसिटी ज्या आहेत ते आपल्याला बदल करता येणं शक्य आहे. म्हणजे बदल हा प्रोसेसमध्ये आपल्याला घडवता येतो, बनल्यानंतर नाही. आणि बाळ जे येत आहे ते बाळ म्हणजे फक्त त्या स्त्रीचं किंवा त्या घराण्याचं वंशाचा दिवा नाही आहे, तर खऱ्या अर्थानं ते देशाचं भवितव्य आहे. आणि देशाचं भवितव्य उज्ज्वल घडायचं असेल तर गर्भातच हे एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे. ज्या पद्धतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी एक पर्पज शोधून त्या पर्पजसाठी नऊ महिने प्रयास केला आणि चारशे वर्षापूर्वी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म दिला. अगदी तसंच जर का प्रत्येक गर्भवती स्त्री आपल्या नऊ महिन्यांच्या या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कणखर आणि खंबीर राहणार असेल, मानसिकदृष्ट्या ती करेजियस राहणार असेल, भावनिकदृष्ट्या ती दृढनिश्चयी अशी राहणार असेल, कणखर आणि खंबीर राहणार असेल, तर निश्चितच जन्माला येणारं हे प्रत्येक बाळ जन्मजात कणखर आणि खंबीर बनलेलं असेल. कारण शरीरानं नाही तर अंतर्गत व्यक्तिमत्वानं सुद्धा खऱ्या अर्थाने एक व्यक्तिमत्व घडतं आणि त्या अंतर्गत व्यक्तिमत्व कुठेतरी आज आपल्याकडं इग्नोर्ड आहे असं मला वाटतं. आणि म्हणून प्रेग्नन्सीचा हा नऊ महिन्यांचा काळ त्या स्त्रीनं त्या गर्भातल्या बाळाला द्यायला हवा. मी नेहमी सांगत असतो, प्रेग्नन्सीचे हे नऊ महिने आई काय करते, प्रेग्नन्सीच्या या नऊ महिन्यांमध्ये आई त्या येणाऱ्या बाळाला गर्भातच स्वभाव, स्वरूप, संस्कार आणि कपॅसिटीचं आयुष्यभराचं वरदान देत असते. कारण नऊ महिन्यांनी नऊ महिन्यांमध्ये आईनं जे काही दिलेलं आहे त्याच्याच वरती हे बाळ डिलिव्हरीनंतर त्याच्या आयुष्याची उंची गाठणार आहे. म्हणजे जन्मानंतरचं आयुष्यात निर्माण होणारं यश हे जन्माला यायच्या आधी बाय बर्थ मिळालेल्या कपॅसिटीजवरती निर्भर राहतं. बहुतांश आज फॅमिलीज काय करतात, जन्माला आल्यानंतर आजच्या जर का वर्किंग महिला पाहिल्या किंवा भारतातली वर्किंग महिला जर का आपण पाहिली तर ती डिलिव्हरी नंतर म्हणजे मॅटर्निटी लिव्हचा इस्तेमाल कधी करते तर डिलिव्हरी नंतर. पण जिथे हे बाळ आज बाय बर्थ कपॅसिटी किंवा स्वभाव, स्वरूप, संस्कार आणि त्या कपॅसिटी आईकडून घेत आहे तिथे मात्र या आईला आज वेळ नाहीये. मग अशा वेळेला जर आज वेळ दिला नाही तर नंतर आज जे काही तुम्ही साधन संपत्ती कमवताय ती त्या बाळाच्या काही कामाची आहे. खऱ्या अर्थानं बाय बर्थ गर्भातच जर का त्या बाळाला एक उत्कृष्ट कपॅसिटीचं वरदान जर आईनं दिलं तर मला वाटतं की बाळाला पुन्हा आयुष्यभरासाठी काही द्यायची गरज नाही आहे. नॉर्मली जन्मानंतर आपण खर्च करत असतो, स्कूलवरती असेल, अनेक गोष्टींवरती असेल, पण जन्माला यायच्या आधी जिथं हे बाय बर्थ कपॅसिटीचं वरदान स्त्रीला मिळतंय तिथे आजची आपली स्त्री मागे का? आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अनेक गोष्टी, कल्चर बदललं. मॅटर्निटी फोटोशूटला आपण हजारो लाखो रुपये खर्च करत असतो, पण या मॅटर्निटी फोटोशूटचा त्या बाळाच्या आयुष्यात कितपत प्रभाव आणि परिणाम पडतोय, बाळाला त्याचा काही फायदा होतोय का, आपण त्याचा कधीच विचार केला नाही. पण आमच्या आनंदासाठी, टेम्पररी आनंदासाठी आम्ही इकडे खर्च करतो किंवा इकडे या गोष्टींसाठी वेळ देतो. पण जिथे तुमचं बाळ तुमच्या भावनांमधून, तुमच्या कृतींमधून, तुमच्या विचारांमधून, तुमच्या गर्भात जन्मजातच स्वभाव, स्वरूप, कपॅसिटीज आणि संस्कार घेऊन येतं, त्यावेळेला मग दुर्लक्ष का? खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी सुद्धा जागरूकपणे प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक त्या पित्यानं काम करणं आवश्यक आहे.
अ, मी जॉईंट स्पेशलिस्ट आहे आणि आज मी मुद्दाम अ, माझे सर्जरी वगैरे पोस्टपोन करून सरांना अ, सरांचे धन्यवाद करायला आणि सरांना भेटायला इथे आलो आहे. मी तुम्हाला अ, बाकी प्रोसेसबद्दल मी अ, जास्त बोलणार नाही, पण सरांनी जे आम्हाला एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिलं, दोन गोष्टी मला खूप आवडल्या जी एस सीच्या. एक तर पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आणि discipline. He is very strict in his all his activities आणि जे काही त्यांचं शेड्यूल होतं. माझी वाईफ रोज सकाळी तीन ते चारच्या दरम्यान उठून तिचे अफर्मेशन लिहिणं हे तिने तिने पहिल्यापासूनच जॉईन केलं. नऊ महिने तिने फॉलो केलं. बीइंग अ सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं, नॉर्मल नाही आहे ते. तर मी कधी तीनला उठून सकाळी सर्जरीला जातो आहे, कधी मी रात्री दोनला वापस येतो आहे. तर मला हे जाणवायचं की तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी तीन ते चारच्या दरम्यान रोज उठून ते लिहिते, ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहे त्या सगळ्या फॉलो करते. आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो, पूर्ण नऊ महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज जी एस सीच्या ग्रुपमध्ये हे झालं, आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं. सो ओव्हरऑल नऊ महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी मुद्दाम हे सांगायला आलो आहे त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलो आहे आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचावेत, जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल, फक्त ते त्यांचं एम नाही आहे, जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील, परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.